नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा फेब्रुवारीला झालेला पेपर पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचा. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल, असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर पहा, अरिष्टचा समानार्थी शब्द काय होईल, तर अनर्थ किंवा संकट होईल. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कर्म ज्ञान कशात सांगितले आहे? तर गीता, गीतेमध्ये सांगितलेलं आहे कर्म आणि ज्ञान. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, तर हा कशा प्रकारचं वाक्य आहे? तर पहा, मिश्र वाक्य आहे हा. नेक्स्ट क्वेश्चन, जमावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तरतूद कोणत्या राज्याने केली आहे? तर उत्तर प्रदेश राज्याने केलेली आहे. सैनिक रणांगणावर जिंकू किंवा मरू या भावनेने लढले, तर यातील रस ओळखायचा आहे आपल्याला. तर पहा मित्रांनो, इथे वीर रस येईल. तर आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की वीर रस म्हणजेच काय. तर पहा मित्रांनो, वाक्यात जर आपल्याला उत्साह हा स्थायी भाव दिसून येत असेल किंवा पराक्रम, शौर्य, धीरोदत्त यासारखे प्रसंग वर्णनातून निर्माण होत असतील तर त्याला आपण वीर रस म्हणतो. जसे की इथे उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्याला सांगितलेलं आहे की सैनिक रणांगणावर जिंकू किंवा मरू या भावनेने लढले, म्हणजे इथे त्यांचा उत्साह दिसून येत होता, म्हणून हे कोणत्या प्रकारचा रस आहे, तर वीर रस आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, आईचा गाजर हलवा बनवून झाला, प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. तर पहा इथे कोणता प्रयोग येईल, तर समापन कर्मणी प्रयोग येईल. पेशीचे ऊर्जा केंद्र कोणते आहे? तर पहा, तंतुकणिका याला म्हणतात पेशीचे ऊर्जा केंद्र. नेक्स्ट क्वेश्चन, शत्रूची माहिती काढणारा कोण असतो? तर त्याला हेर म्हणतात. शत्रूची माहिती काढणारा त्याला हेर म्हटलं जातं. दया या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर दयाचा समानार्थी शब्द काय होईल, तर करुणा होईल. नेक्स्ट क्वेश्चन, बिकटचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर बिकटचा विरुद्धार्थी शब्द होईल सोपे. बिकट म्हणजेच काय, कठीण, तर बिकटचा विरुद्धार्थी होईल सोपे. भारतात राष्ट्रीय खेळ कधी सुरू झाले? तर आपल्या भारतात राष्ट्रीय खेळ हे एकोणीसशे चाळीसपासून सुरू झाले आहे. पुढचा प्रश्न पहा, सुधीर कर्माकर हे भारतातील कशाचे खेळाडू होते? तर ते कोणत्या खेळाशी निगडीत होते सुधीर कर्माकर? तर ते होते फुटबॉल या खेळाशी संबंधित.
विधवा महिला सतीबंदी कायदा कोणत्या वर्षी आला? तर पहा मित्रांनो, गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिकने अठराशे एकोणतीसमध्ये सती प्रथा रद्द केल्यामुळे राजा राममोहन रॉय यांची सती प्रथेविरुद्धची मोहीम यशस्वी ठरली. तर मित्रांनो, विधवा महिला सतीबंदी कायदा हा अठराशे एकोणतीसचा आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, पालकाच्या पानामध्ये कोणते आम्ल असते? तर मित्रांनो, पालकाच्या पानामध्ये ऑक्सॅलिक ॲसिड असते. मध्यान्ह भोजन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे सर्वप्रथम? तर आपल्या भारतात सर्वप्रथम तामिळनाडू राज्याने सुरू केलेली आहे मध्यान्ह भोजन योजना. तर मग मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात ही योजना कधीपासून सुरू झाली आहे? तर एकोणीसशे पंच्याण्णवपासून, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, लखनौ करार कधी झाला? तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सोळाला झाला आहे लखनौ करार. जैन धर्माचा सर्वात पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर आगम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये कोणते युद्ध सराव आहे? तर भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये वज्रप्रहार नावाचा युद्ध सराव आहे. द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर पहा मित्रांनो, हंस शर्मा ही आहे द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी आपल्या भारतातील पहिली महिला. चला नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार तेवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर नरगिस मोहम्मदी यांना मिळाला आहे. कोणता आजार सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर स्कर्वी हा आजार आहे जो की सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. पुढचा प्रश्न पहा, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे म्हणजेच काय? तर दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड विल्यम बेंटिक हा होता आपल्या भारताचा पहिला governor general. Next question, gambit हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळाशी संबंधित आहे हा शब्द. केंद्राचा प्रमुख कोण असतो? तर राष्ट्रपती असतात केंद्राचा प्रमुख. नेक्स्ट क्वेश्चन, मो जंगल जमो योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ही योजना आहे ओडिसा राज्याशी संबंधित. तर पहा मित्रांनो, योजनांवरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न आहेत एक ते दोन. तर आपण यावरती सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे योजनांवरती, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या.
ऋग्वेदाचे उपवेद कोणते आहे? तर आयुर्वेद हे आहे ऋग्वेदाचे उपवेद. पुढचा प्रश्न पहा, भारतात कोणत्या राज्यात सागवानाचे जंगल आहे? तर आपल्या भारतात मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे सागवानाचे जंगल. तर पहा मित्रांनो, हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि मित्रांनो, चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.